नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, टोल नाक्यावरील वाहनांच्या लांब रांगा कमी करण्यासाठी फास्टॅग ही नवीन प्रणाली आणली गेली, जी गाड्यांना लावल्यानंतर त्यातून आपोआप पैसे कापले जातात. त्यामुळे पैसे देणे घेणे आणि त्यासाठी लागणारा जास्तीचा वेळ या सगळ्यातून सुटका मिळते, ज्यामुळे आता बहुतांश गाड्यांना गाडी मालकांनी फास्टॅगची सुविधा ही जोडलेली आहे. पण आता एक मे दोन हजार पंचवीस पासून राष्ट्रीय महामार्गावरील टोल वसूल करण्याच्या प्रक्रियेत महत्त्वपूर्ण सुधारणा सुरू होणार आहे. टोल वसुलीच्या पद्धतीत मोठा बदल हा होणार आहे. त्यामुळे याबद्दल जाणून घेणं हे प्रत्येक गाडी चालकासाठी महत्त्वाचं असणार आहे. चला तर याविषयी सविस्तर माहिती घेऊयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आता टप्प्याटप्प्याने प्रणाली बंद करून त्याऐवजी जी पी एस आधारित टोल प्रणाली सुरू करणार आहे. हा निर्णय देशातील रस्ते वाहतुकीला अधिक सुलभ, वेगवान आणि पारदर्शक बनवण्यासाठी घेण्यात आलेला आहे. फास्टॅग असूनही समस्या काय होत्या? फास्टॅगमुळे टोल नाक्यांवरील रांगा थोड्या कमी झाल्या होत्या, पण तरीही काही समस्या कायम राहिल्या. तांत्र तांत्रिक अडचणी वारंवार निर्माण होत आहेत, ज्यामुळे अनेक ठिकाणी अजूनही लांबच लांब रांगा दिसतात. टॅगचा गैरवापर होण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. या सगळ्याला आळा घालण्यासाठी आणि टोल प्रणालीला आंतरराष्ट्रीय दर्जाचं बनवण्यासाठी सरकारनं सॅटेलाइट आधारित जी पी एस टोल प्रणाली आणण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. ही नवीन प्रणाली नेमकं काय आहे? ही प्रणाली जी पी एस आणि ए एन पी आर कॅमेरे तंत्रज्ञानावर आधारित आहे. याद्वारे वाहन कुठून निघालं, कुठपर्यंत गेलं याचा रिअल टाइम डेटा मिळतो. त्यानुसार जितकं अंतर गाडीने कापलं तितकंच टोल शुल्क आकारलं जाईल. टोल थेट चालकाच्या लिंक केलेल्या बँक खात्यातून कापला जाणार आहे. या नव्या पद्धतीचे फायदे काय आहेत ते बघूया. प्रत्येक वेळी सारखा दर नाही, तर प्रवासाच्या अंतरानुसार टोल आकारला जाणार आहे. टोल नाक्यांवर थांबण्याची गरज नाही. संपूर्ण संपर्करहित अनुभव. शिवाय यामुळे मानवी चुका आणि फसवणूक यावर नियंत्रण राहणार आहे. वाहन चालक डिजिटली ट्रॅक करू शकतील की त्यांनी किती प्रवास केला आणि किती पैसे हे कट झाले आहेत. फास्टॅग वापरणाऱ्यांनी आता काय करावं? तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत फास्टॅगचा वापर शक्य आहे. त्यानंतर आपल्या वाहनात सामान्य जी पी एस डिव्हाइस बसवणं आवश्यक आहे. आपलं बँक खातं नव्या प्रणालीशी लिंक करणं गरजेचं आहे. हे सगळं पूर्ण झाल्यानंतर जुना फास्टॅग स्टिकर हटवावा लागणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर भारताची टोल प्रणाली आता आणखीन स्मार्ट आणि सोपी होणार आहे. फास्टॅगच्या पुढचं पाऊल म्हणजे जी पी एस टोलिंग, जिथे आपण जितकं चालवू तितकंच टोल भरू. ना रांगा, ना थांबणं, ना त्रास. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.